Hello, me Deepa, world's best author Deepa Vanjare. Out of nine book, four book Amazon, Flipkart, international प्लॅटफॉर्मवर आहे. प्रारंभ हे माझं रिअल स्टोरी आहे. प्रारंभ, प्रारंभाचा पार्ट टू is प्रारब्ध. पापा कहते बडा नाम करेगी बेटी हमारी, ऐसा काम करेगी. पैसा आणि श्रीमंतगी, त्यापैकी ही तीन पुस्तकं होती, वर्ल्ड बुक फेअरमध्ये होते. तुम्हाला माहिती आहे का, रिसेंटली मला एक कमेंट आली होती की त्या कमेंटमध्ये असं होतं की अम, की तू अ, तुझा कंटेंट, माझ्या व्हिडिओचा कंटेंट तर छान असतो, पण तू रिप्रेझेंट करत जा व्यवस्थित आणि स्क्रिप्ट लिहून जा, तू व्हिडिओमध्ये काय बोलायचं, डायरेक्ट अपलोड नको करूस, अशी कमेंट आली आहे. सो मला त्यांना एक first of all thank you and मला त्याच्याबद्दल हे सांगायचं की मला ह्या कमेंटवरनं माझ्या गुरुचे टीचिंग आठवतं, ती म्हणजे authenticity. Authenticity म्हणजे काय, तर मी जी जी आहे, जशी आहे तशी रिप्रेझेंट होते, पहिली गोष्ट. सेकंड थिंग, मी अम, मी डे वनपासून <coughs> जेव्हा व्हिडिओ बनवलेलं त्या खूप आधी कोणीतरी मला असं असं सल्ला दिलेला की ली पूर्ण पॉईंटमध्ये आणि मग तो व्हिडिओ तू अपलोड कर. पण मला कधी असंच लिहून जमलं नाही. मी डायरेक्ट जे यायचं ते मी अपलोड करायची. पण आता आता कसं होतं आहे, मला इम्पल्स यायला लागले की माझ्याकडे लिस्ट रेडी आहे की ह्याच्यावर व्हिडिओ बनव, ह्याच्यावर व्हिडिओ बनव. मला इम्पल्स येतं मेडिटेशनमध्ये, तर ते लिस्ट रेडी आहे, त्याच्यावरनं मी डायरेक्ट मी अपलोड करते. सो माझं असंच आहे ऑथेंटिसिटीचं माझं एक्झाम्पल की मी कधी असं इथे इथे पा बाजूला लिहून ठेवलं आहे, पॉईंट्स लिहिले आणि मी असं बघते, असं नाही होत आहे मला. मी अं, जे इम्पल्स आला त्याच्यावरती, जे माझं एक्सपिरियन्स आहे, जो नॉलेज आहे, ते मी डायरेक्ट रिप्रेझेंट करते. सो मी माझं तसंच आहे की मी नाही करू शकत. तर मुद्दा हा की authenticity म्हणजे तुम्ही स्वतःला दुसऱ्यांसाठी चेंज न करणं. समजा तुम्ही मोठ्याने हसताय तर तुम्ही तसंच हसत जा, कोणासाठी बदलू नका, कोणाला नाही आवडत तर. तर दुसरं, तुम्हाला जे अ, समजा कोणाचा स्वभाव अ, खूप बोलण्याचा असेल तर तुम्ही कोणामुळे कमी बोलणं नका करू. Authenticity म्हणजे काय, तुम्ही जे आहात, जसे आहात त्याच्या सगळ्यांसमोर रिप्रेझेंट करा. सो ह्या जो ऑथेंटिसिटीचा जो पॉईंट आहे तो तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. कारण आपण काय करतो, आपण दुसऱ्यांसाठी स्वतःला बदलत जातो आणि त्याच्यामुळे मग नंतर कुठेतरी एकदाच भडका उठतो की अरे मैंने ये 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 मैं हिच्यासमोर. मग तुमच्यातला तुमचा खरे तुमचा मी अ, तुमचं स्वतःचं अस्तित्वच कुठे हरवून जातं. मग ती खरी तुमच्यातली ती कुठेतरी हरवून जाते. सो इन्स्टेड ऑफ that आता तुम्ही तुमच्या आयुष्यात झाकून बघा की तुम्ही जसे ओरिजिनल आहात तसेच वागत आहात का? तुमच्या पर्सनल, प्रोफेशनल, सोशल लाईफ, आई म्हणून, नवरा म्हणून, बायको म्हणून, मुलगी म्हणून, हे नक्कीच झाकून बघा. आणि authenticity, तुम्ही जसे आहात तसे प्युअर वागा. ह्याच्यामध्ये मला एक उदाहरण आठवतं. मी जेव्हा लहान होती तेव्हा माझी दीदी सांगायची की जेव्हा अवॉर्ड फंक्शन्स होतात ना, त्याच्यामध्ये काजोल जी होती ती एखादा अवॉर्ड फंक्शनला कोणी जोक सांगते, ती खूप मोठ्याने खळखळून हसायची. ती जशी आहे तशी, ती असं बघायची नाही घरी मीडिया इकडे ते काय विचार करतील, ती कधीच असं विचार नाही करायची. तर ती जशी आहे तशी वागायची. पण काही बाकीचे actress, me I don't know कोण, पण ते बघतात की नाही मीडियासमोर वेगळं, सगळ्यांच्यासमोर वेगळं, त्याच्या. सो ट्राय, तुम्ही जसे आहात तसेच वागायचा प्रयत्न करा. हेच तुमच्यातलं अस्तित्व तुम्हाला अजून तुमच्यातलं तुम्ही राहिलात तर तुम्हाला अजून खुलायला, अजून ग्रो व्हायला अजून मदत होईल. सो मीही हे प्रयत्न करते आहे, माझी ही जर्नी चालू आहे authenticity जे माझ्या गुरुने शिकवलं आहे. तुम्ही देखील हे प्रयत्न करून बघा आणि स्वतःच्या आयुष्यात झाकून एकदा नक्की बघा. तुमच्यातले तुम्ही तुम्ही जे ओरिजिनल आहात तसेच आहात का? तुमच्यात अवखळपणा किंवा हा तुमचं जे सग रिअल तुम्ही ओरिजिनल जसे आहात ते आहे का? आ तुम्हाला आठवेल, अरे पूर्वी मी अशी वागायची, पण आता लग्नाच्या चक्करमध्ये मी विसरूनच गेली आहे खळखळून. उदाहरण दिलं <laughs> सगळ्यांना असले. सो the असं ट्राय करा authenticity. सो तुमची authenticity तुमच्या आयुष्यामध्ये झाकून नक्की बघा. So that's it for today. स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. आणि तुम्ही खूप पॉवरफुल आहात आणि तुम्ही तुम्हाला हवं ते लाईफ क्रिएट करू शकतात, एवढी आपल्यामध्ये ताकद आहे. त्यासाठी पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड आणि डॉक्टर जो डिस्पेन्झा यांचं प्लेसिबो नक्की वाचा. That's it for today. Thank you. Bye.